तर ही कविता खूप छान आहे, माझ्या आईने लिहिली आहे की सोबत असता मुले माझी, सोबत असता मुले माझी, व्यर्थ कशाला करू विचार, पूर्ण विश्वास तुम्हावरी, पेरले तसेच उगवणार. प्रेम सिंचुनी सुंदर केली निगराणी, पडता रडता उचलला भार, कशास घेऊ चिंता उदार, पेरले तसेच उगवणार. नाव नको मज घर नको मज, नकोच मजला अहंकार, जिथे माया तिथेच आई, सदैव तुम्हाला भेटणार. आई तुम्हाला तुम्ही आईला कधीच नाही अंतरणार, पेरले तसेच उगवणार. या जीवनानंतर पण त्यांनी सांगितलं की जग सोडेन परी जीव तुम्हावरी, जग सोडेन परी जीव तुम्हावरी अपरंपार, जिथे माया तिथेच आई सदैव तुम्हाला भेटणार. आई तुम्हाला तुम्ही आईला कधीच नाही अंतरणार, पेरले.
तसेच
गीतकार माझी आई जी स्वतः प्राध्यापक आहेत आणि लहानपणापासूनच तिने संगीताचे संस्कार माझ्या मला म्हणजे लिखाणावर म्हणा किंवा अगदी थोडक्यात सांगायचं तर शाळेमध्ये इंग्लिश मीडियममध्ये शिकलो, मराठी मला अडचण व्हायची, तर ती मला मराठी अभ्यास पण तीच करायची आणि मला शिकवायची पण, आणि मी शाळेत पहिला पण आलो, सर्व श्रेय तिला जातं. अहो त्यांनी सांगितलं ना की जग सोडेन तरी जीव तुम्हावरी, तर आज इथे नसले तरी ते समक्ष आहेत, इथे गुरुस्थानी आहेत आणि आम्ही सर्व भाग्यशाली आहोत की इतके थॉटफुल असे शब्द आम्हाला लाभले.
मी मराठी हिंदी दोन्हीमध्ये बोलणार आहे. अ, पेरले हा गाणं एका आई आणि मुलाच्या प्रेमाबद्दल अ, दाखवलं आहे आणि ह्या सॉन्गमध्ये एक सिंगल मदर आपल्या मुलासाठी काय काय करते, कशी करते, ते सगळं ह्याच्यात आम्ही शो केलेलं आहे. कारण सिंगल मदरला एका मुलाला लहानापासून मोठं करणं आणि त्यांच्यासाठी किती हार्ड वर्क केलं, अपना पेट पाल पाल के उन्होंने अपने बच्चे को किया है, ये सब चीज़ें हमने इस सॉन्ग में दिखाया है. एंड में वही जो हमेशा की हिस्ट्री है कि बेटा बड़ा हो जाता है, अपनी मर्जी से शादी करके माँ को छोड़कर अलग हो जाता है. जब उसकी बेटी उसको रियलाइज़ करवाती है कि मतलब माँ, जब वो अपनी बेटी, छोटी बेटी माँ उसको प- पापा को बोलती है कि मुझे माँ के साथ नहीं रहना है, माँ हमारी ख़राब है, तब उसके पापा बोलते हैं कि अच्छी बात नहीं है बेटा, माँ कभी ख़राब नहीं होती, माँ के लिए ऐसी बात नहीं की जाती है. फिर वो पापा को बताती है, बट आपने भी तो आपकी माँ को छोड़ा है, इसका मतलब आप भी ख़राब हो. तो तब वो फ्लैशबैक में जाके उसे अपनी माँ की याद आती है, जो काफ़ी सालों से अपनी माँ को भूल चुका है. आजकल सोसाइटी में यही सब चल रहा है, बच्चे बड़े हो जाते हैं, उनको स्पेस चाहिए, उनको माँ बाप का ध्यान नहीं रखना है. तो ये एक बहुत अच्छा मैसेज है जो हमने सोसाइटी को दिखाने की कोशिश की है, क्योंकि यही सब हो रहा है आजकल सोसाइटी में.